गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. आज जायचे बघा कांदे भरायला. सकाळचे वाजलेत 6. वातावरण किती छान झाले. सारखा थोडा थोडा पाऊस चालू आहे, सारखी रिमझिम. स्वयंपाक झाला आहे बघा माझा. स्वयंपाकाचं काही शूट करता आलं नाही. आता म्हणलं भांडे घासून घ्यावं. अजून धुणं राहिले धुवायचं. धुणं धुवायला घेतलं आणि पाऊस चालू झाला. मग डोक्यावर कागद घेतला आणि तसेच कपडे धुवायला घेतले, कारण कांदे भरायला जायचं म्हणजे लवकर जायचं होतं आणि ह्या पावसाच्या नादी लागलं तर काम तसंच राहील. म्हणून म्हटलं डोक्यावर काहीतरी कागद बिगद घ्यावा, भिजण्यापेक्षा पटकन कपडे धुवून रानात जाऊ. अजून गाईला गवत आणि ते टाकायचं होतं, तर मागून म्हणलं तिला पण घेऊन जाऊ आरणीपाशी, म्हणजे ती पण चरण तिथं. कपडे घातले आता गोठ्यात वाळू. परवा दिवशीचेच कपडे अजून वाळले नाही. बघा लसूण आहे आमचा गेल्या वर्षीचा. काही हा विकायला ठेवलाय, काही लावायला ठेवलाय. निघाले बघा माझं उराकले आता, तर गाई घेऊन जाणार आहे रानात. भिजत भिजतच आले गाईला घेऊन डोंगराला, कारण की ते डोंगरापाशीच आमची आरण आहे. आता तिला म्हणलं बांधावा चरायला. गवत नाही एवढं, कारण की आम्हाला ना 2.5 महिने पाऊसच झाला नाही, त्याच्यामुळं पण आहे थोडं थोडं तिचं भागन. आरणीपाशी आले, पाऊस चालूच आहे अजून. त्यांना आता जायचे घरी जेवायला, कारण त्यांनी सकाळी नाश्ता नव्हता केला. 9 9:15 वाजलेत, तर ते चालले.
आली वय
हा, एवढ्याच गोण्या भरल्या का?
पावसात भिजत आली काय?
मग काय?
हे काय एवढ्या भरल्यात?
हा,
एवढ्याच भरल्या. स्कार्फ आणायचं राहिले ना.
जेवण केलं का तुम्ही?
मग
स्कार्फ का नाही आणलं?
लक्षातच नाही.
सकाळी मला गाईन तेन सगळं आणता येईना शर्टन.
म्हणजे मला एक एकच गमेल भरलं काय? Only one.
अहो गाई गुतली होती,
लय टाइमपास चालला तुमचा.
गाई गुतली होती, मग ते हे भरायचं होतं ते पाचोळा आणि ते सगळं भरला.
काय इथेच ठेवलाय, बाहेर तर टाकला नाही.
पाऊस येत होता ना, टाकते ना आता.
कांद्याच्या गोण्या शिवायचं चाललंय. आम्ही एक एक दोन दोन भरत्यांना तशा शिवून घेतो लगेच. पडलं ना की सगळे सांडते, सगळी मेहनत वायाला जाते. आणि ना ती कधीच गोण्या शिवताना ना दाबण लावित नाही, तशीच बिना दाबणाचे शिवतात. त्यांना जमतं पण ते व्यवस्थित. आता ना 1-1:30 वाजून गेलेत, जेवायला जायचं आहे मला.
म्हणलं आता जेवून यावं.
अगं आण सगळी घमेली भरल्यात, येऊ दे, चल पटापट.
आणि ते
एवढा हळूच बोलाय काय कटाळा आला काय?
मग.
लय अवघड आहे रे, अजून दिवस खूप जायचा आहे, अजून दुपार नाही झाली.
भूक लागली.
भूक लागली? भूक काय कधी पण असते का जेवण?
अहो, सकाळी मी कधी नाश्ता केलता 8 वाजता.
संध्याकाळचे 5:30 वाजलेत. कांदे झालेत भरून सगळे, गाडीत टाकायचे चालले गोण्या. आता मी इथला राडा उचलते. आता मला गाई घेऊन जायचं आहे. तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.